अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक अठ्ठावीस चा निकाल तास क्रमांक चार वर धावलेली गाडी शेखर बोधे इनामदार पाच हजार पाच या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचे चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. संग्राम उदयसिंह पाटील होगलेवाडी कराड यांचा या ठिकाणी तेजाभाई पळाला आणि त्याच्याबरोबर भारत वडकुंडे निमगाव नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे आणि नगराध्यक्ष आकाश काका शीत माळशिरस यांचा या ठिकाणी सावकार पाहिला. सावकार आणि तेजाची गाडी सेमीला पात्र.
बापू बापू खाल्ल्या कॅमेऱ्याच्या पुढे जी माणसं उभी आहेत ती माणसं बाजूला घ्या. खाल्ल्या कॅमेऱ्याच्या पुढे असलेली बाजूला घ्या, कारण खाली पट्टीवर दिसून आली.
एकोणतीस लावून घ्या.